नमस्कार, आपण पाहत आहात साप्ताहिक वासवी देवी प्रिंट अँड इलेक्ट्रॉनिक मीडियाचे व्हीडी न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
तिरुपतीतील भक्तनिवास दीड वर्षात उभारणार, गादेवार यांचं आश्वासन. महासभेची संयुक्त सभा उत्साहात, एकावन्न लाखांची देणगी जाहीर. तिरुपती येथील भक्तनिवासाचे बांधकाम दीड वर्षात पूर्ण करणार असल्याची ग्वाही महाराष्ट्र आर्य वैश्य महासभेचे अध्यक्ष नंदकुमार गादेवार यांनी दिली. नांदेडमधील सिडको परिसरातील वासवी भवन येथे रविवारी महासभेची संयुक्त सभा पार पडली. या बैठकीला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सभेच्या प्रारंभी तिरुपती येथे प्रस्तावित भक्त निवासाच्या कामाबाबत सविस्तर चर्चा झाली. अध्यक्ष नंदकुमार गादेवार यांनी बांधकाम दीड वर्षात पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं आणि यावेळी काशी अन्नसत्रमचे सचिव विलास बच्चू, महासचिव गोविंदराव बिडवई, कोषाध्यक्ष ज्ञानेश्वर महाजन, संघटन प्रमुख दी प्रदीप कोकडवार, बांधकाम समितीचे अध्यक्ष सूर्यकांत शिरपेवार, अनिल मनाठकर, सदानंद मेडेवार, नंदकुमार मडगुलवार, सुधीर अण्णा पाटील, शंतनू कोडगिरे, सचिन गुंडेवार, विपिन गादेवार, बालाजी चिंतावार, ॲडव्होकेट मनाटकर, प्रदीप मनाटकर, सी ए चालिकवार, विजयकुमार बंडेवार यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. आत्तापर्यंतच्या अमूल्य योगदानाबद्दल विलास बच्चू यांचा सत्कार करण्यात आला. महासभेच्या सर्व जिल्हाध्यक्षांनी भक्तनिवास प्रकल्पाला सहकार्य करण्याचे आवाहन केले आणि विशेष म्हणजे नागपूर जिल्हाध्यक्ष दीपक निलावार यांनी एकावन्न लाखा रुपयांची देणगी जाहीर केली. भक्त निवासासाठी जागेचे रजिस्टर डॉक्युमेंट आणि बांधकाम पाव परवाना प्राप्त झाल्याचं जाहीर केलं. या कार्यक्रमात एम पी एस सी परीक्षेत दोन्ही हात नसताना यश मिळवलेल्या महेश पैतवार याचा विशेष सत्कार करण्यात आला..